आणि या ठिकाणी अनेक सत्ता उलटायची एवढंच धोरण घेऊया आणि या ठिकाणी सगळ्यांनी काम करूया. विटा शहरामधनं ह्याच्या अगोदर लीड मिळाले पण विरोधकांना यावेळेला माझी अपेक्षा अशी आहे, आपण सगळेजण एकत्र आलोय, न कशाला भुलता या विटा शहरातनं लीड द्यायची सगळ्यांनी प्रयत्न करूया. वाड्या वस्त्यावनी सुद्धा दादा मला यायचंच आहे तुमच्याकडे सगळ्यांच्याकडे. जी वयस्कर माणसं मला बऱ्याच वेळेला म्हणते ते विट्याची सत्ता गावा आम्ही गेल्यावर तुम्ही बदलणार का? हे दादांचं वाक्य आहे बरं का, माझं नाही. आज त्यांचं वय झाले, प्रत्येक वेळेला दादा मी भेटलो की मला सांगतात की विट्याची सत्ता मी जिवंत आहे तोपर्यंत बदला तर माझ्या आत्म्याला समाधान लाभेल. ते दादांची वाक्य आहे बरं का. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपल्या वयस्कर माणसांच्या मनावरती आपण घेऊया आणि तुमची निवडणूक झाली की विटा नगरपालिकेच्या कामाला लागूया. सगळ्यांना विनंती आहे, आता आपले कोण पै पाहुणे असतील, तालुक्यात आपले कोण मित्र असतील तर सगळ्यांना निरोप द्या, प्रत्यक्ष जावा आणि धनुष्यबाणाला मतदान करण्यासाठी विनंती करा. त्यांच्याकडे माणसं राहिली नाही ती अशी आपण भूमिका घेऊया आणि प्रत्येक ठिकाणी आपण जाऊन शिना सुहास भैयाच्या पाठीमागं ठामपणे सगळ्यांना उभं करूया. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.